अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. स्वामीराया या चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. लवकरच आपल्या सगळ्या स्वामी भक्तांचा आवडीचा दिवस येत आहे, तो म्हणजेच की गुरुपौर्णिमा. आणि या वर्षाची गुरुपौर्णिमा ही एकवीस जुलै दोन हजार चोवीस वार रविवार या दिवशी आहे. सर्व भक्तांसाठी अत्यंत असा हा आवडीचा आणि प्रिय दिवस आहे, कारण या दिवशी आपल्या गुरूंची सेवा आपल्याला करायची असते आणि या हा दिवस फक्त गुरु आणि शिष्यासाठीच असतो. म्हणून आपण या दिवशी या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या गुरूंची सेवा ही घरच्या घरी कशी करायची आहे आणि कुठल्या सेवा आपल्याला करायच्या आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. या दिवशी आपण कुठल्या सेवा करायच्या आहेत हे बघण्याच्या आधी आपण जाणून घेऊया की गुरुपौर्णिमा म्हणजे काय किंवा गुरुपौर्णिमेचं महत्त्व हे काय असतं, आपण हे आधी जाणून घेऊ. गुरुपौर्णिमा ही गुरु शिष्याच्या नात्याचे किंवा प्रेमाचे, आदर्शाचे प्रतीक मानले जाते. गुरुवर प्रेमांचा, आदरांचा आणि भक्तीचा वर्षाव करून त्यांनीच कृपा किंवा त्यांचे आशीर्वाद प्राप्त करण्याचा हा दिवस अतिशय शुभ पुण्यदायी दिवस असतो. सर्व विद्या, वेद, पुराणे यांचे माहेरघर आणि मूळ मूळ सत्र आद्यगुरू म्हणून महर्षी व्यास यांचे स्थान अनन्यसाधारण आहे. म्हणून गुरुपौर्णिमेस व्यास पौर्णिमा असेही म्हटले जाते. अशा या महत्त्वपूर्ण तिथीस व्यासांचे किंवा गुरुजनांचे आपण पूजन करत असतो आणि त्यांच्याकडून गुरुमंत्र किंवा दीक्षा किंवा शिक्षण घेतले जात असते. गुरुबद्दल श्रद्धा, कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा अतिशय उत्तम दिवस असतो आणि या दिवशी आपण गुरूंची विधिवत पूजा सुद्धा करत असतो. तसेच या दिवशी वेदव्यासांनी महाभारताच्या पाचव्या खंडाची सुरुवात केली होती. गुरूंचे ज्ञान आणि विचार आचरणात आणावे हाच गुरुपौर्णिमेचा उद्देश असतो. गुरूंच्या पूजनाने पाप नष्ट होते आणि शांती आपल्याला लाभत असते. श्री गुरूंच्या छायेत बसल्याने मन व बुद्धीचा विकास सुद्धा होत असतो. गुरु हा ब्रह्मदेवाप्रमाणे सद्गुणांचा पोषक व महेश्वराप्रमाणे दुर्गुणांचा संहारक असतो. मानवाच्या अज्ञानी आसुरी वृत्तीवर संयम ठेवावा लागतो. ही संयमाची प्रेरणा मानवाला गुरुपासूनच मिळत असते. जीवनाचा खरा मार्गदर्शक हा गुरुच असतो. गुरु हा ब्रह्मपदा पदाचा आनंद, परमसुख देणारा आणि ज्ञानाची केवळ मूर्तीच असते. तसेच श्री दत्तात्रेयांना दत्तगुरु आपण असे म्हणत असतो आणि दत्त महाराज हे विश्वाचे गुरुसुद्धा मानले गेले आहेत. गुरुपौर्णिमेला दत्तगुरु आणि दत्त संप्रदायातील संत मंडळीचे मोठ्या प्रमाणावर भारतभर पूजन सुद्धा केले जाते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण दत्त महाराजांसह आपले गुरु म्हणजेच दत्त महाराजांचेच अवतारी श्री स्वामी समर्थ महाराज यांचे आपण पूजन करत असतो. आणि हे पूजन आपण या दिवशी करत असतो तर प्रत्येकजण आपल्या परीप्रमाणे आपल्या गुरूंचं पूजन करत असतो, गुरुपद देत असतो आणि हा दिवस फक्त गुरु आणि शिष्यासाठीच असतो. या दिवशी आपण गुरूंचं पूजन करत असतो, त्यांच्यासोबत त्यांची सेवा करत असतो, आपल्याकडनं ज्या सेवा पूजा होतील त्या आपण करत असतो. चला तर मग आपण बघूया की या दिवशी आपण आपल्या गुरूंची ही सेवा कशी करायला पाहिजे किंवा आपण आपल्या घरच्या घरी आपण गुरूंची, आपल्या स्वामींची सेवा आपण कशी करायची आहे. प्रथम गुरुपौर्णिमेच्या दिवशी स्वामी भक्तांनी प्रथमतः उपवास धरायचा असतो. ज्यांना उपवास धरणे शक्य झाले त्यांनी उपवास धरायचा असतो, ज्यांना उपवास धरणे शक्य नाही त्यांनी सेवा केल्या तरी चालतात. उपवास कसा पकडायचा? उपवास आपण हा दिवसभर फराळ करायचा असतो आणि रात्री हा उपवास आपण सोडायचा असतो, म्हणजे भोजन, सात्विक भोजन करून आपण हा उपवास सोडायचा असतो. जर ज्याला हा उपवास धरणे शक्य आहे त्यानेच हा उपवास करायचा आहे, नाही केला तरी मनामध्ये भक्ती असणे हे महत्त्वाचं असतं. म्हणून लवकर उठून सुशोभित होऊन स्वामींचा आपल्याला अभिषेक करायचा आहे. स्वामींचा अभिषेक करायचा आहे म्हणजेच की आपल्या स्वामींच्या मूर्तीवरती आपल्याला पाण्याने, दुधाने, पंचामृताने तुम्हाला आवडेल त्याच्याने आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना आपल्याला कुठल्या सेवा करायच्या आहेत हे बघूया. आपण जेव्हा स्वामींचा अभिषेक करत असतो तेव्हा आपण आपल्याला कुठल्या सेवा करायच्या आहेत हे आपण जाणून घेऊया. सर्वप्रथम आपल्याला गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं आहे. गणपती अथर्व शीर्ष यासाठी म्हणायचं असतं की कुठलीही सेवा आपण सुरू करत असताना गणेशाचं स्मरण पहिले करत असतो, म्हणून आपल्याला सर्वप्रथम महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करत असताना गणेशांचा गणपती अथर्व शीर्ष हे म्हणायचं आहे. त्यानंतर आपल्याला पुरुष सुक्तम म्हणायचं आहे. पुरुष सुक्तम हे जर तुम्ही सोळा वेळा म्हणू शकले तर अतिशय उत्तम, नाही तर तुम्ही एक वेळा जरी म्हटलं तरी चालेल. पुरुष सुक्तम म्हणायचं आहे. त्यानंतर आपल्याला श्री सुक्तम एक वेळा म्हणायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला पवमान सुक्त एक वेळा म्हणायचं आहे. पवमान सुक्त हे जर आपल्याला नित्यसेवेमध्ये आहे दिलेलं, तिथं जर नाही असेल तर गुगलवरती जाऊन तुम्ही सर्च करून ते पण म्हणू शकतात किंवा यूट्यूबला लावून श्रवण करत आपण महाराजांवरती अभिषेक करू शकतो. पवमान सुक्त म्हणायचं आहे. त्यानंतर आपल्याला रामरक्षा म्हणायची आहे. पण रामरक्षा आपल्याला फक्त एक ते नऊ ओळीपर्यंतच रामरक्षा म्हणायची आहे. त्याच्यानंतर ती फलश्रुती असते, म्हणून आपल्याला एक ते नऊ ओळीपर्यंतच रामरक्षा ही बोलायची आहे. ह्या झाल्या एवढ्या स्वामींवरती हा अभिषेक अभिषेक करत असताना आपल्याला एवढ्या सेवा आपल्याला म्हणा करायच्या आहे, म्हणजे एवढे स्तोत्र आपल्याला म्हणायचे आहे. आता स्वामींवरती अभिषेक करून झाल्यानंतर आपण स्वामींची पंचोपचार पूजा करायची आहे. पंचोपचार पूजा म्हणजेच की अष्टगंध, स्वामींच्या आवडीचं जे हिना अत्तर आहे ते हिना अत्तर आपल्याला स्वामींना लावायचं आहे. या दिवशी ज्या स्वामींच्या आवडीच्या गोष्टी आहेत त्या सगळ्या आपल्याला करायच्या आहेत. या दिवशी आपल्याला सर्वप्रथम स्वामींना अत्तर लावायचं आहे. अत्तर हिना अत्तर स्वामींचं अतिशय प्रिय अत्तर आहे, म्हणून या दिवशी आपण स्वामींना हिना अत्तर हे ला जरूर लावायचे आहे. ज्यांच्याकडे नसेल त्यांनी नाही लावलं तरी काही प्रॉब्लेम नाही. ज्यांच्याकडे असल्यास, ज्यांच्याकडे सहज उपलब्ध होऊ शकतं त्या लोकांनी हिना अत्तर हे स्वामींना त्या दिवशी लावायचे आहे. हिना अत्तर स्वामींना लावायचे आहे. त्यानंतर गंध, अक्षदा लावायच्या आहेत, अक्षदा व्हायच्या आहेत, फूल व्हायचं आहे. स्वामींचे आवडीचे फूल हे पिवळ्या रंगाचे फूल आहे. जर तुम्हाला त्या दिवशी चाफा मिळाला तर अतिशय उत्तम आहे. चाफा नाही मिळाला तरी तुम्ही स्वामींना पिवळ्या किंवा केशरी रंगाची फुलंही वाहू शकतात. तसेच स्वामींना दीप धूप ओवाळून स्वामींना नमस्कार करायचा आहे. ते झाल्यानंतर आपल्याला सर्वप्रथम स्वामींची पंचोपचारी पूजा झाल्यानंतर आपल्याला आरती करायची आहे. आरती ही सर्वप्रथम गणपती बाप्पांची करायची आहे, नंतर श्री दत्त महाराजांची आरती करायची आहे, त्याच्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराजांची आपल्याला आरती करायची असते. एवढ्या आरती झाल्यानंतर आपल्याला स्वामींना नैवेद्य दाखवायचा आहे. तर नैवेद्य आपण कुठला दाखवायचा आहे, तर नैवेद्य आपण दाखवताना स्वामींना पिवळ्या रंगाचं तुम्ही ही कुठलीही मिठाई म्हणा, लाडू म्हणा, हे तुम्ही स्वामींना दाखवू शकतात किंवा स्वामींना तुम्ही केळींचा सुद्धा पिवळ्या रंगाच्या केळीचा सुद्धा नैवेद्य दाखवू शकतात. स्वामींना जे तुमच्या घरामध्ये सात्विक भोजन असेल त्या नैवेद्य तुम्ही त्याचा दाखवू शकता. त्याचप्रमाणे आपण स्वामींना या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य जरूर दाखवायचा आहे. पुरणपोळी आणि शेवळ्यांची खीर ही स्वामींची अतिशय प्रिय अशी आहे, म्हणून या दिवशी जमल्यास आपण या दोन गोष्टींचा नैवेद्य नक्कीच महाराजांना दाखवायचा आहे. जर शेवळ्यांची खीर जमत नसल्यास आपण या दिवशी तांदळाची खीर सुद्धा तुम्ही बनवून स्वामींना नैवेद्य म्हणून दाखवू शकता. स्वामींना हा नैवेद्य म्हणून भावे आपण वाढायचा आहे आणि नैवेद्य दाखवल्यास आपण आपला उपवास जर तुम्ही केलेला असेल उपवास तर तो उपवास सोडायचा आहे. ही झाली स्वामींची पंचोपचारे पूजा वगैरे. या दिवशी आपण सेवा कुठल्या करायच्या आहे, तर या दिवशी आपण आपल्या घरामध्ये जर स्वामींचं पूजन करत आहोत तर या दिवशी आपल्याला स्वामींचे अतिशय प्रिय स्वामींचा स्वामींचा स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचा आपल्याला नक्की पारायण करायचं आहे. या ग्रंथाचा आपल्याला एक पारायण या दिवशी पूर्ण करायचं आहे. एक ते एकवीस अध्याय आपल्याला एका बैठकीत म्हणा किंवा दिवसभरामध्ये तुम्हाला जमेल तसे तुम्हाला ते वाचायचे आहे, पण एका दिवसामध्ये तुम्हाला एक तरी पारायण हे नक्की करायचं आहे. त्याचप्रमाणे स्वामींचा तारक मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. स्वामींचा तारक मंत्र तुम्ही एक वेळेस म्हणा, तीन वेळेस म्हणा, पाच वेळेस म्हणा, अकरा वेळेस म्हणा, एकवीस वेळेस म्हणा, स्वामींचा तारक मंत्र हा आपल्याला म्हणायचा आहे. आणि अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप आपल्याला या दिवशी नक्की करायचा आहे. जर तुम्हाला अकरा माळी करणे शक्य होत नसेल तर तुम्ही एक माळ करा, पण ते मनोभावेने आणि श्रद्धेने एक माळ करा. स्वामींचा होईल तेवढा जप आपल्याला दिवसभर करायचा आहे, कारण एक दिवस आपण स्वामींसाठी देत आहोत तो तो मनापासून द्यायचा आहे. वर्षभर आपण स्वामींची पूजा करत असतो, पण आपल्या काही ना काही इच्छा असतात, आपण त्या स्वामींना सांगत असतो आणि स्वामी त्या इच्छा पूर्णही करत असतात. आपल्यासाठी जे चांगलं असतं ते स्वामी आपल्याला देतच असतात. पण एक दिवस तरी आपण काही न मागता स्वामींसाठी, आपण आपल्या गुरूंसाठी आपण पूजा करायची आहे. फक्त आपले गुरु आणि आपण, बाकी त्यामध्ये त्या सेवेमध्ये कुठलाच स्वार्थ ठेवायचा नाही आहे की मला हे हवं आहे किंवा मला माझी ही इच्छा आहे तर ही इच्छा पूर्ण करा, असं या दिवशी करू नका. कारण एक दिवस तरी आपण आपल्या स्वामींसाठी भक्ती आपण करायची आहे. म्हणजे आप त्याचप्रमाणे आपल्या घरचं सगळं पूजन वगैरे हे झालं आणि जर तुम्हाला मंदिरामध्ये जाता आलं तर तुम्हाला त्या दिवशी मंदिरात सुद्धा जायचं आहे. दत्त महाराजांचं मंदिर म्हणा किंवा स्वामींचा मठ म्हणा, केंद्र म्हणा, तुम्हाला जिथे जाणं शक्य असेल तिथं आपल्याला त्या दिवशी जायचं आहे. आणि दत्त महाराजां किंवा आपल्या स्वामींना पिवळ्या रंगाचे पेढे किंवा पिवळ्या रंगाचे फळ आपण हे नैवेद्य म्हणून तिथं दाखवायचं आहे. तसेच या दिवशी जर कोणी गरीब व्यक्ती असली किंवा गरजू व्यक्ती असली, त्या गरजू व्यक्तींना आपल्याला शिदा म्हणजेच की आपल्याला अन्नदान करायचं आहे. पाव पाव किलो आपल्याला जे शिदा आपण देत असतो त्या शिदामध्ये पाव पाव किलो जे धान्य आहे ते आपल्याला गरीब आणि गरजू व्यक्तींना द्यायचं आहे. तसेच या दिवशी वेगवेगळ्या ठिकाणी पूर्ण गुरुपौर्णिमेच्या दिवशी सर्व दत्त मंदिर किंवा स्वामींचं मठ किंवा साईबाबांचं मंदिर जिथंही अन्नछत्रे अन्न म्हणजेच की भंडारे होत असतात, जेवणाचा कार्यक्रम हा प्रत्येक ठिकाणी ठेवलेला असतो, अशा ठिकाणी यथाशक्ती अन्नदान करावे किंवा उत्साहाच्या आयोजनात सहाय्य करावे. स्वामींची मोठी सेवासुद्धा आपल्याकडनं घडत असते आणि स्वामींची आपण कृपा आशीर्वाद सुद्धा आपल्यावरती राहत असतात. म्हणून या दिवशी गुरुपौर्णिमेच्या दिवशी होईल तशी तुमच्याकडनं अत्यंत साधी आणि सरळ सोप्या पद्धतीने जशी होईल तशी तुम्ही स्वामींची भक्ती करायची आहे. जर कोणाचा मासिक धर्म आणि विटाळ सुतक काही असेल त्या पिरियडमध्ये गुरुपौर्णिमा आल्यास आपण स्वामींची सेवा ही करणे टाळावे. स्वामींची सेवा त्यावेळेस बंद ठेवावी. जर तुम्हाला स्वामींचा अभिषेक, प्रत्येकाच्या मनामध्ये असतं की स्वामी माझे गुरु आहेत आणि आपण या दिवशी गुरूंची आपण पूजा करायलाच पाहिजे. प्रत्येकाला वाटत असतं की आपण गुरूंना अभिष गुरूंचा अभिषेक करायला पाहिजे, आपण गुरुपद घ्यायला पाहिजे गुरूंसमोर बसून, पण हे शक्य होत नसेल, म्हणजेच काही कारणास्तव सुतक विटाळ काही असेल त्यामुळे जर तुम्हाला स्वामींची सेवा शक्य नाही झाली तर तुम्हाला वाटत असेल की मी स्वामींची सेवा करायला पाहिजे, तर फक्त तुम्ही स्वामींचं नामस्मरण करा दिवसभर. तुम्हाला जप जमेल तेवढं श्री स्वामी समर्थ श्री समर्थ या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. दिवसभर जर तुम्हाला जमलाच तर अतिशय उत्तम आहे, कारण जपाला कुठलाही बंधन नाही आहे. तुम्ही जप कुठंही करू शकता. ती ऑफिसला असाल, बाहेर कुठं असाल तरीही तुम्ही हा जप श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप आपण करू शकता. झालेल्या व्हिडिओमध्ये जी मी सेवा सांगितली आहे तर त्यापैकी एक तरी सेवा तुम्ही अवश्य नक्की करा. मी सुद्धा करणार आहे आणि मला वाटतं तुम्ही सुद्धा कराल. व्हिडिओ आवडला असल्यास आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.